नमस्कार, मी वैशाली आपल्या सगळ्यांचं स्वागत करते या नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण कांदा, टोमॅटो, गाजर याविषयी न बोलता आपण आज बोलणार आहोत स्टॉक मार्केटविषयी. तर स्टॉक मार्केट हे नक्की काय आहे की आपण मार्केटमध्ये जातो, बटाटे, कांदे काय असेल ते विकत घेतो आणि आपण भाजी विक्रेत्याला पैसे देऊन येतो. स्टॉक मार्केट हे देखील त्याच पद्धतीने कार्य करतं, जिथे आपण stocks ची खरेदी किंवा विक्री करू शकतो. म्हणजेच आपण त्या कंपनीचा काही अंशी भाग आपल्याकडे विकत घेतो व त्या कंपनीला पैसे देतो, म्हणजे स्टॉक मार्केट. तर स्टॉक मार्केटचे बेसिकली दोन प्रकार आहेत. एक आहे की प्रायमरी मार्केट, प्रायमरी मार्केटमध्ये आणि दुसरं आहे की सेकंडरी मार्केट. तर प्रायमरी मार्केटमध्ये काय होतं, प्रायमरी मार्केटमध्ये एखाद्या कंपनीला जर सपोज पैसे उभे करायचे असतील आणि ते मार्केटमधून म्हणजेच पब्लिककडनं जर पैसे उभे करायचे असतील तर ती कंपनी आपला स्वतःचा IPO launch करते. IPO म्हणजे काय, तर इनिशियल पब्लिक ऑफरिंग म्हणजेच IPO. IPOमध्ये काय होतं, ती कंपनी त्या कंपनीचा काही अंशी भाग हा मार्केटमध्ये विकण्यासाठी आलेली असते. विकण्यासाठी म्हणजेच काय, तो भाग तो कंपनी मार्केटमधल्या पब्लिकला विकून त्यांच्याकडनं पैसे उभे करते व ते पैसे कंपनी त्या कंपनीचे ऑपरेशन्स असेल किंवा मॅनेजमेंट असेल तिथे वापरला जातो. तर कंपनीचा काही अंशी भाग हा पब्लिकमध्ये ऑफर केल्यानंतर ती कंपनी म्हणजे काही कंपन्या ह्या हळूहळू त्यांच्या ऑपरेशनमध्ये किंवा त्यांच्या काही गोष्टीमध्ये पैसा इन्व्हॉल्व केल्यानंतर त्या कंपनीची ग्रोथ व्हायला लागते व ती कंपनी हळूहळू तेजीमध्ये येऊन किंवा ग्रोथमध्ये येऊन आपल्याला त्या कंपनीचे प्रॉफिट शेअरिंग करते थोडक्यात. तर एक कंपनी आहे सपोज, ती कंपनी तिचा IPO जेव्हा लॉन्च करायचा असतो तर सपोज ती कंपनी त्या कंपनी 1 कोटी असेल किंवा 10 कोटी असतील उभे करायचे असतील तर ती कंपनी जर एक शेअर 10 रुपये किंवा 100 रुपये, आपण इथे तात्पुरता असं अज्युम करूया की 10 रुपयाचं एक शेअर्स आणि ती कंपनी साधारणतः त्या कंपनीचा काही भाग म्हणजेच 10 लाख शेअर्सची विक्री करत आहे. ती कंपनी 10 लाख शेअर्स गुणिले 10 म्हणजेच 1 कोटी रुपये जर मार्केटमधून उभे करण्यासाठी आलेली आहे व तेच पैसे ती तिच्या मॅनेजमेंटमध्ये किंवा काही मशिनरीज खरेदी करण्यासाठी लावून ती कंपनी स्टॉक मार्केटमध्ये लिस्ट होते. सपोज आपण असं अज्युम करूया की XYZ एक कंपनी आहे व ती कंपनी मार्केटमधून 1 कोटी किंवा 10 कोटी उभे करून, 10 कोटी किंवा 1 कोटी उभे करून मार्केटमध्ये लिस्ट होते व त्या कंपनीच्या काही भागांची शेअर्सची खरेदी विक्री करण्यासाठी मार्केटमध्ये अवेलेबल होते. तर त्यालाच आपण सेकंडरी स्टॉक मार्केट असं बोलतो.
व हळूहळू ती कंपनी जशी ग्रो करेल त्या पद्धतीने त्या शेअर्सची प्राईस वाढत जाते.
तर ही जी पण प्रोसेस होते ती कुठे होते? एक्सचेंजेसमध्ये. तर एक्सचेंज काय आहेत? एक्सचेंज ही अशी एक जागा आहे जिथे आपण स्टॉक खरेदी किंवा विक्री करू शकतो. फॉर एक्झाम्पल, NSE आहेत किंवा BSE आहेत. ह्या ज्या स्टॉक एक्सचेंज आहेत त्या असं एक एन्व्हायरमेंट आपल्याला प्रोव्हाइड करतात की एकदम ट्रान्सपरन्सी ही बायर्स आणि सेलर्समध्ये राहावी किंवा कंपनी मालक व स्टॉक जो रिटेल ट्रेडर आहे असेल किंवा गव्हर्नमेंटचे मोठे मोठे फर्म्स असतील किंवा म्युच्युअल फंड्स असतील, जे पण काही असतील ते एकदम ट्रान्सपरंटली सर्वांना दिसावं म्हणून हे एक्सचेंज आहेत. सो बेसिक्स ऑफ स्टॉक मार्केटमध्ये आपण पाहिलं की IPO कसा लॉन्च होतो, NSE BSE काय आहे, स्टॉक मार्केटमध्ये सर्वात महत्त्वाचं काय आहे, stocks आहेत. सो स्टॉक मार्केटमध्ये दोन टाईप आहेत, एक प्रायमरी स्टॉक मार्केट, एक सेकंडरी स्टॉक मार्केट. तर प्रायमरी स्टॉक मार्केटमध्ये पाहिलं आपण IPO company कशी लॉन्च होते ती, आणि एक सेकंडरी स्टॉक मार्केट आहे ज्याच्यामध्ये आपण डेली बाय आणि सेल करू शकतो, जिथे बुल मार्केट आणि बिअर मार्केट असं बोललं जातं. तुम्ही जर बुल मार्केट आणि बिअर मार्केटविषयी ऐकलं असेल तर तुम्ही पाहिलं असेल प्रतिकृतीमध्ये नेहमीच की बुल म्हणजे वरती जाताना आणि बिअर म्हणजे खाली येताना. तर हे बुल मार्केट असं दाखवतं की प्राईस वरती चालली आणि बिअर मार्केट असं दाखवतं की प्राईस खाली येत चाललेली आहे. तर हे जे सगळं घडतं कोणत्या इंडायसेसमध्ये घडतं? तर एक निफ्टी 50 एक इंडायसेस आहे आपला आणि एक सेन्सेक्स. सो निफ्टी 50मध्ये साधारणतः stocks चे इंडायसेस पाहिल्यानंतर आपल्याला ओव्हरऑल मार्केटची आयडिया यायला खूप मदत होते. जर एखादी कंपनी
हे झालं आत्तापर्यंत. इवन दो हे सगळं मॅनेज करण्याचं काम NSDL किंवा CDSLमध्ये घडतं. NSDL काय आहे? तर नॅशनल DL ही फर्स्ट डिपॉझिटरी आहे इंडियामध्ये, जी डिजिटलायझेशन केलेलं आहे त्या कंपनीने कॅपिटल मार्केटमध्ये. आणि हे स्पेशली NSE म्हणजेच नॅशनल स्टॉक एक्सचेंजशी रिलेटेड आहे. तर National Securities and Depositories Limited म्हणजेच NSDL and CDSL Central Depositories Services Limited हे एस्टॅब्लिश झालं आहे 1999ला आणि हे लार्जेस्ट डिपॉझिटरी आहे इंडियामधलं. ते रिलेटेड आहे BSEशी. सो CDSL हे एक लिस्टेड आहे, ही लिस्टेड डिपॉझिटरी आहे इंडियामध्ये, जी मार्केटमध्ये लिस्ट झालेली आहे. तर NSDL आणि CDSLमध्ये जे आपण शेअर्स कोणत्याही अकाउंट, Dmat अकाउंट थ्रू खरेदी किंवा विक्री करतो, हे CDSL आणि NSDLमध्ये जमा होतात आणि NSDL आणि CDSL त्या stocks ची खरेदी किंवा विक्री करण्याचं काम करते. NSDL आणि CDSLवरती देखरेख ठेवण्यासाठी कोण असतं? तर NSDL आणि CDSLवरती देखरेख ठेवण्यासाठी सेबी करते. सेबी काय आहे? तर Security Exchange Board of India म्हणजे सेबी. हा एक पार्ट आहे. त्याच्यानंतर काय होतं की हे सगळं जे घडतं ते कुठे घडतं? तर स्टॉक एक्सचेंजेसमध्ये. स्टॉक एक्सचेंजेसमध्ये जेव्हा घडतं तेव्हा आपण तिथे काय असतं की म्हणजे सुरुवातीला एकदम आधी काही गोष्टी ह्या फिजिकल फॉर्ममध्ये असायच्या. म्हणजेच काय, तर त्या शेअरचे सर्टिफिकेट्स वगैरे आपल्याकडे असायचे आणि ते शेअरचे सर्टिफिकेट घेऊन गेल्यानंतर त्या शेअरची विक्री व्हायची. सध्या सगळीकडे डिमटेरियलायझेशन झालेलं आहे, म्हणजे सगळे शेअर्स किंवा सर्टिफिकेट Dmat फॉर्ममध्ये आलेले आहेत. सो सगळेजण Dmat वापरतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांना thank you.